श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड आडत व्यापारी संघाच्या वतीनं उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला विभागात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर ध्वजारोहण बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणास राष्ट्रगीत म्हणून मानवंदना देण्यात आली आणि मान्यवरांच्या हस्ते लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांचं भाषण झालं. ते म्हणाले की आपल्या बाजार समितीची जी कामं आहेत, रस्ते, सेल हॉल मधील पत्रे याचं काम चालू आहे. सध्या मार्केट कमिटीची जागा कमी असल्यानं सरकारची हैदराबाद रोडवरील शेतकीची जागा मार्केट कमिटीसाठी उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली आणि त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज तसं म्हणजे भाषण करण्याचा दिवस नसतो. मी एवढंच बोलतो की सर्व बाजारपेठ, सर्व आडते, व्यापारी, हमाल तोलार, सर्वच बाजार घटकांना मी या आज अगदी मंगलमय दिवशी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपली अशीच आपली चांगल्या प्रकारची कामं बाजार समिती चालू आहेत, सगळ्या रस्त्याची कामं चालू आहेत, कुठलेही काम राहणार नाही, तुमचं शेडचं काम चालू आहे. सर्वात आनंदाची बातमी म्हणजे मी कालच आपल्या सोलापूर बाजार समितीच्या नावामध्ये बदल करून ठराव पास करून मंजुरीला सादर केलेला आहे. श्री श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर असं आपल्या बाजाराचं नाव मी केलेलं आहे. तुम्हाला पुढच्या एक चार दिवसामध्ये या नावात बदल झाला आपण सर्व दुरुस्त करून देत आहे.
या प्रसंगी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरजे, सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, श्री सिद्धेश्वर टर्मिनल सोशल ग्रुपचे अध्यक्ष गजानन होनराव, शांतबीरप्पा बणसगोळे, केदारनाथ बिराजदार, महेश ठेसे, श्रीशैल बिराजदार, नीलकंठ यारगले, विरेश गाडेकर, इलियास बागवान, संभाजी भोसले, सचिन हिरेमठ, राहुल बनसोडे आदी मार्केट यार्डातील अडते, व्यापारी, शेतकरी आणि कामगारांची उपस्थिती होती.